INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ज्येष्ठ नागरिक भवन निर्माणाकरता 2022 मध्ये राज्य शासनाकडून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून 1 कोटी निधी मंजूर होऊन देखील 2025 उजाडला तरी ज्येष्ठ नागरिक भवनाची प्रतीक्षा. ज्येष्ठ नागरिक भवनाचे काम कधी सुरू होणार? अंबरनाथ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मोहन कुलकर्णी यांचा राजकारणी तसेच प्रशासनाला उद्विग्न सवाल. जागा तथा मंजूर निधीची योग्य सांगड घालीत ज्येष्ठ नागरिक भवनाचे काम सुरू व्हावे याकरिता ज्येष्ठ नागरिक संघ अंबरनाथ अध्यक्ष मोहन कुलकर्णी यांच्या नेतृत्वात 5 कार्यकारिणी सदस्यांच्या शिष्टमंडळाची निवासी उपजिल्हाधिकारी संदीप माने यांच्याकडे निवेदन रूपी मागणी. निवासी उपजिल्हाधिकारी संदीप माने यांची सदर ज्येष्ठ नागरिक भवन निर्माणाबाबत अंबरनाथ नगरपालिकेला आदेशान्वये पत्रव्यवहाराच्या माध्यमातून कार्यवाही सुरू करण्याबाबतचे आश्वासन. अंबरनाथमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक संघ अंबरनाथ ही रजिस्टर्ड संस्था तब्बल 45 वर्षांपासून कार्यरत असून सदर संस्थेअंतर्गत तब्बल 600 ज्येष्ठ नागरिक सदर ज्येष्ठ नागरिक संघ अंबरनाथचे सक्रिय सदस्य आहेत. ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा तसेच त्यांच्या मनोरंजनात्मक बाबींसाठी हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे याकरिता गत 20 वर्षांपासून ज्येष्ठ नागरिक संघ अंबरनाथ ही संस्था शासन दरबारी प्रयत्नशील असून त्याच अनुषंगाने सदर ज्येष्ठ नागरिक भवन व्हावे याकरिता 2022 मध्ये अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडून 1 कोटी निधी मंजूर करण्यात आला होता. तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून सदर ज्येष्ठ नागरिक भवन बांधून देतो असे आश्वासित करून देखील 2025 उजाडला तरी राज्य शासनाकडून सदर ज्येष्ठ नागरिक भवनासाठी निधी मंजूर झाला असताना देखील सदर ज्येष्ठ नागरिक भवनाचे काम सुरू न झाल्याने ज्येष्ठ नागरिक संघ अंबरनाथ अध्यक्ष मोहन कुलकर्णी यांच्या प्रमुख नेतृत्वात ज्येष्ठ नागरिक संघ अंबरनाथ उपाध्यक्ष सुदाम गायकवाड, कार्यवाह उज्ज्वला करंबळेकर, माजी अध्यक्ष शिवशंकर गायकवाड तसेच सदस्य वैजनाथ निगडकर, रश्मी जाधव आदी शिष्टमंडळाच्या माध्यमातून सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी ठाणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी तथा अपर दंडाधिकारी संदीप माने यांची भेट घेत ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून त्यांना ज्येष्ठ नागरिक भवनासाठी शासनमान्य मंजूर निधी तथा जागेची योग्य सांगड घालीत ज्येष्ठ नागरिकांच्या हक्काच्या ज्येष्ठ नागरिक भवन या इमारतीचे बांधकाम सुरू करण्याबाबतचे लेखी निवेदन चर्चेअंतर्गत देण्यात आले. त्याच अनुषंगाने निवासी उपजिल्हाधिकारी संदीप माने यांनी याबाबत पालिका प्रशासनाकडे आदेश गमनवित करून लवकरात लवकर सदर ज्येष्ठ नागरिक भवनाचे काम सुरू होण्याबाबत पुढील यथायोग्य अपेक्षित कार्यवाही करण्याबाबतचे आश्वासन सदर ज्येष्ठ नागरिक संघाच्या शिष्टमंडळाला देण्यात आले. Bureau report, India Times News.
मी मोहन कुलकर्णी, जेष्ठनागरिक संघ अध्यक्ष, अंबरनाथ. गेले 12-15 वर्ष आम्ही जेष्ठनागरिक भवन बांधण्यासाठी जागा आणि वास्तूसाठी प्रयत्न करत आहोत. आमदार, खासदार, मुख्यमंत्री, नगर परिषद किंवा ज्या जागेवर प्लॉट आहे त्या संस्थेला पाठपुरावा करत आहोत, पण अजूनपर्यंत कुठलीही हालचाल झाली नाही. म्हणून आज आम्ही श्रीयुत माने साहेब आणि उपजिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन आज त्या संबंधात दिलेलं आहे. त्यांनी 1 कोटीचा निधी 2022 मध्येच मंजूर केला होता, पण तरीही त्याच्यावर हालचाल झाली नाही. म्हणून हे निवेदन परत एकदा त्यांना देत आहोत आणि त्यांनी आम्हाला या संबंधात सखोल चौकशी करून कार्यवाही करण्याची आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.
आताच आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचं निवेदन सादर केलेलं आहे आणि शासनाचं आणि कलेक्टर साहेबांचं आम्ही लक्ष या गोष्टीवर केलं आहे की सूर्योदय सोसायटीला संपूर्ण जागा अलॉटमेंट झाल्यानंतर देखील 606 प्लॉट अनयूज आहे. तो शासनाने आपल्या अखत्यारीत घेऊन आम्हाला तो अलॉटमेंट करून त्याच्यावरती शासकीय माध्यमातून आम्हाला जेष्ठनागरिक भवन बांधून मिळण्याची तात्काळ कारवाई व्हावी आणि यासाठी 2 वर्षापूर्वीच निधी मंजूर झालेला आहे. आता कोणत्याही प्रकारची आडकाठी घेऊ नये अशी विनंती करण्यासाठी आज आमचं शिष्टमंडळ या ठिकाणी साहेबांना भेटण्यासाठी आलेलं आहे. त्यावरती त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सदर जागेच्या बाबतीत कारवाई करून तुम्हाला जेष्ठनागरिक भवन लवकरात लवकर बांधून देण्याची ग्वाही दिलेली आहे. एवढंच या ठिकाणी आज आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.